नमस्कार मित्रांनो, मी B R Patil. मित्रांनो, आजची सकाळ आम्ही पिंपराडे या गावात, म्हणजे जळगावजवळ पिंपराडा आहे आणि तिथं आशाबाबा नगर इथे आलेलो आहोत. आणि मला हे दृश्य निसर्गाचं चांगलं वाटलं म्हणून हा व्हिडिओ मी तुम्हाला पाठवत आहे. मित्रांनो, सकाळ सूर्यदर्शनाने जर झाली तर खूप आनंद वाटतो आणि विशेष म्हणजे माणसाला एक आनंद असा हवा असतो आणि तो कसा मिळेल हा प्रत्येक जण प्रयत्न करतो. तर निसर्गाचं जे हिरवळीचं जे दर्शन आहे ते प्रत्येकाने करावं. आणि या हिरवळीत अनेक पक्षी असतात, अनेक जीव असतात, ते पण सकाळी आपापल्या प्रवासाला निघतात. आणि पोट हे महत्वाचं आहे. पोट भरलं की समाधान वाटतं आणि आपल्या शरीराला एनर्जी मिळते आणि त्यामुळेच आपण जगतो. म्हणून मी सर्वांना शुभेच्छा देतो. आजचा हा व्हिडिओ आपल्याला आवडेल. पक्षी वगैरे हे सगळे तुम्हाला दिसतील सकाळी सकाळी. या बघा, आता चिमणी उडते हे बघा, त्या चिमणीला घ्या, ती तिकडे गेली. आणि अशा प्रकारे अनेक बघा, ह्या आता ह्या चिमण्या बघा आल्या, हा त्या झाडावर आल्या. तर असे हे वातावरण सकाळचं असतं. फ्रेश व्हावं. सकाळी फ्रेश झालं म्हणजे तुमचा पूर्ण दिवस हा चांगला जातो आणि दिवस चांगला गेला की तुमचा पूर्ण महिना चांगला जातो. असे करत करत तुम्हाला पूर्ण पूर्ण आयुष्य तुमचं चांगलं जाईल. फक्त फ्रेश राहा, ताजे राहा, दुसऱ्याला नाराज करू नका. दुसऱ्याला दुःख दिलं तर तो तुमचा प्रयत्न करेल, तसाच प्रयत्न करेल तुम्हाला दुःख देण्याचा, कारण कोणी गप्प बसत नाही. म्हणून दुसऱ्याला खुशीत ठेवा, आपला आनंद वाटा आणि आनंद घ्या, आनंद द्या आणि समाधान माना. जीवनामध्ये समाधान मिळाल्याशिवाय तुम्हाला काहीच नाही, संतोष मिळाल्याशिवाय तुम्हाला काहीच नाही, काहीच मिळणार नाही. म्हणून संतोष असू द्या, या संसारात सुखी राहा, दोन पैसे कमवा, आपलं घर सक्षम ठेवा, राशन पाणी घरात असं ठेवा की घरची लक्ष्मी पण तुमच्यावर खुश राहील. आणि पोरं बाळं तुमचे शिकवा, शिक्षण घ्या आणि या जगाच्या बरोबर चाला. पावलाला पावलं, खांद्याला खांदा लावून जगाबरोबर चाला. तुम्ही जगाच्या किंवा मागे राहिले तर तुमच्याकडे कोणी बघणार नाही, कोणीही तुम्हाला साथ देणार नाही. म्हणून तुम्ही स्वतः सक्षम राहा. मला कोण मदत करेल का, मला हे करेल का, त्याने हे दिलं नाही, ते दिले नाही.
माणूस हा, माणसाचा जन्म माहिती आहे ना, माणसाचा जन्म हा देण्यासाठी निर्माण झाला आहे. देत राहा, तुम्हाला आपोआप फायदा होत राहील. तुम्ही अशी पर्सनॅलिटी बनवा स्वतःची की मजबूत, की नाही बा, अरे हा माणूस, अरे अमुक अमुक माणूस चालला, अरे खूप चांगला माणूस आहे. आणि दुसऱ्याला लुबाडलं, दुसऱ्याचं उरबाडलं, दुसऱ्याचा घास घेतला तर ते अहो तोंडावर चांगलं बोलतील तुम्हाला, कोणी तोंडावर नाराज करत नाही कोणाला, पण त्याला मागे त्याला काही बोलतील. आणि म्हणून हीच खरी इज्जत आहे, हीच खरी कमाई आहे दिवस आपल्या जीवनाची. ही कमाई करा, बिंदास राहा, निसर्गात रमा, पक्षी, जनावरं, गाई, म्हशी यांच्यात रमा, दुधाच्या गंगा वाहू द्या. बस हीच मी सकाळी सकाळी तुम्हाला शुभेच्छा देतो. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद. सूर्य हा आपल्याला सर्व काही देतो, एनर्जी देतो. सूर्यामुळेच हे जीव जिवंत राहू शकतात. म्हणून सूर्यनमस्कार म्हणतात, तो आपण सकाळी करायलाच पाहिजे. बघा, वेगवेगळ्या चिमण्यांचे आवाज येत आहेत, वेगवेगळे पक्षी आहेत. तिकडेच बघा, तो बगळा चालला. हे बघा हे, हो हो. तर खूप सुंदर सकाळचं वातावरण असतं, गारवा असतो आणि अशा या वेगवेगळ्या नैसर्गिक झाडांमध्ये माणूस रमून जातो. पण ज्याला पाहिजे त्याला आनंद घेता येतो. जो फक्त पैशांच्या मागेच लागतो त्याला पैशात आनंद असतो. तर आपण कोणालाही विरोध करू शकत नाही. प्रत्येकाचे स्वप्न असतात. कोणी पैसा कमवतो, कोणी आनंद कमवतो, कोणी मन समाधान कमवतो, संतोष कमवतो. पर्सनॅलिटी ह्या वेगवेगळ्या असतात, विचार हे वेगवेगळे असतात. तर त्यांना आपण शुभेच्छाच देऊ शकतो. प्रत्येक आपापल्या परीने जीवन जगतो. म्हणून मी आजच्या या